Chandrapur शहरातील नावाजलेले जयंत सिनेमागृह पाडून त्या ठिकाणी नव्याने 5 मजली व्यापारी संकुल बांधण्यासाठी खोदकाम सुरू करण्यात आले असून Christian colony Maulana Abul Kalam Azad garden हा मार्ग रहदारीसाठी बंद करण्यात आला आहे. खाजगी बांधकामासाठी सार्वजनिक रस्ता अशा पद्धतीने बंद करण्यात आल्याने या भागातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. जयंत टॉकीजच्या जागेवर नवीन बांधकामासाठी महानगरपालिकेची परवानगी मिळवण्यापूर्वीच बेधुंदपणे खोदकामाला सुरुवात करण्यात आली. यामध्ये सुमारे 35 लाख खर्च करून बांधकाम सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता डॅमेज झाला. तसेच भूमिगत पाईपलाईन फुटली आणि वायरिंग सुद्धा तुटली. जयश्री जयंत मामिडवार आणि त्यांचा मुलगा जयेश जयंत मामिडवार यांच्या मालकीची ही जागा आहे. या बांधकामासाठी मनपाच्या नगररचना विभागाकडून 3 मे रोजी अधिकृतरित्या परवानगी मिळाली. मात्र त्यापूर्वीच खोदकाम सुरू करण्यात आले. या खोदकामात महानगरपालिकेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्याचा थेट परिणाम सामान्य लोकांना भोगावा लागत आहे. सुमारे 35 लाख रुपये खर्च करून जयंत टॉकीज चौक ते डॉक्टर झाडे यांच्या दवाखान्यापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता वर्षभरापूर्वीच बांधण्यात आला होता. सुरुवातीला हा रस्ता नियमानुसार बांधला नाही अशी तक्रार झाल्यानंतर नव्याने रस्ता बांधण्यात आला. जयंत टॉकीजच्या खोदकामात या रस्त्याला इजा पोहोचली आहे. बांधकामधारकांनी स्पेस न सोडता अगदी रस्त्याच्या कडेला धरून खोदकाम सुरू केले आहे. अगदी रस्त्याला धरून खोदकाम सुरू केले. त्यामुळे न्यू इंग्लिश हायस्कूलच्या समोरच्या भागात आतून बऱ्यापैकी भूस्खलन झाले आहे आणि पाईपलाईन फुटली तसेच वायरिंग सुद्धा तुटली. हा रस्ता आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. कोणत्याही बांधकामासाठी असा सार्वजनिक रस्ता रहदारीसाठी बंद करणे हे कोणत्या नियमात बसते, असा प्रश्न या भागातील नागरिकांनी उपस्थित केला आहे.